नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर असा एक उपाय आणला आहे की तुमचा कितीही जुना खोकला असू द्या, लहान ते मोठ्यांपर्यंत हा उपाय काम करतो. तर चला आपण बघूया या उपायासाठी काय काय लागते. आपल्याला विड्याचे पान, आपण त्याला खायचे पानही म्हणू शकतो, चार ते पाच खायचे पानं आपण असे एक पॅन गरम करून घेऊ, त्याच्यावर असे चार ते पाच पानं पसरून घेऊ आणि त्यांना एकदम ब्राऊन होईस्तोवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकता आपले पान हळूहळू ब्राऊन व्हायला लागले आहेत. तर तुम्ही त्यांना एकदम ब्राऊन करून घ्या. कफ असू द्या, लहान मुलांच्या छातीत कफ असू द्या, कोरडा खोकला असू द्या, ओला खोकला असू द्या, कोणत्याही प्रकारचा खोकला असू द्या, या एका उपायाने तुमचा कसाही खोकला पळून जाईल. दिवसात आपल्याला तीनदा हा उपाय करायचा आहे. सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पान कसे खरपूस ब्राऊन व्हायला लागले आहेत. तर मी एकदम ब्राऊन होस्तक हे विड्याचे पान म्हणू शकतो आपण, खायचे पान म्हणू शकतो, हे एकदम ब्राऊन होस्तक मी भाजून घेणार आहे. हा छोटासा उपाय आहे, पण किती जुना खोकला असू द्या, ह्याच्याने हा उपाय केल्याने खोकला आपला पळून जाईल. तर तुम्ही बघू शकता आपले पान कसे एकदम ब्राऊन होस्तक भाजलेले आहेत. तर त्याच्यानंतर आपण गॅस बंद करून एक खलबत्ता घेऊ, त्याच्यामध्ये हे सगळे विड्याचे पान आपण काढून घेऊ आणि ह्याचे बारीक कूट आपण करून घेणार आहोत. एकदम बारीक कूट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि असे खरपूस झाल्यामुळे ते पटकन असे बारीक होऊन जातात, तुम्ही बघू शकता. तर हे आपले बारीक झालेले आहे. तर आपण हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे जे असेल काड्या ते आपण बाजूला काढून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला एक अशी वस्तू ॲड करायची आहे, त्याच्यामध्ये खायचा पान आणि मध ह्या दोघं या दोन वस्तूंनीच आपला खोकला जाऊ शकतो. तर एक चम्मच इथं आपल्याला मध घ्यायचे, त्याला आपण हनी पण म्हणतो. इथं एक चम्मच मध घेतल्यानंतर हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे.
हे मिश्रण एकजीव करून एका छोट्याशा डब्बीमध्ये काढून ठेवू शकतो. दिवसात तीनदा अर्धा अर्धा चम्मच आपण घेऊ शकतो. ह्याच्यावर आपण अर्धा अर्धा चम्मच घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर एक तास एक तास पंधरा मिनिटाचे पाणी पण आपल्याला प्यायचं नाही आहे. तर तुम्ही हा उपाय करून बघा नक्की. Bye bye.